यूट्यूबवर रेसिपी बघून काही ना काही बनवत बसतं. बिड्ड्याचा भात बनवला. ओ भाई, दिवशी बघले असेल त्या दिवशी आजी.
जेवण पण आमच्या अमिषा छान करते.
काय तुझं पोट आहे का काय? पेपर आहे. हॅलो गाईस, तर आज आहे गुरुवार आणि आज बनवणार आहेत आम्ही बिड्ड्याचा भात, बिड्डा राईस. पहिल्यांदाच कुठं मम्मीने काही शोधून आणलं काय माहिती, होतं बिड्ड्याचा भात बनव बोलतात. तो बनवणार आहे पण त्याची रेसिपी नाही टाकणार मी. आणि संध्या संध्याकाळी म्हणजे दुपारी तो झाल्यावर मालपुवा बनवणार आहे मी. ती मी रेसिपी टाकेन डिटेलमध्ये, ती बघा तुम्ही. याची नाही टाकणार, डायरेक्ट झाल्यावरच दाखवत जमून. तर कंटिन्यू करा. मगाशी मी म्हणजे मालपुवा बनवणार आहे, तर इथं गुल घेतलाय मी कट करून, आणि मम्मीने आज बनवले बिड्ड्याचा भात.
चालू.
चालली यूट्यूबवर रेसिपी बघून काही ना काही बनवत बसतं. बिड्ड्याचा भात बनवला
ते झाल्यावर दाखव
झाल्यावर
मग आता शिजायला तर ठेवलाय मग
पहिल्यांदाच बनवलं, तर बघू जर चांगला असला तर नेक्स्ट टाइम परत सांगेन बनवायला. तसं कसं श्रावण चालू आहे ना, मग तर व्हेजच खाणार आहे.
म्हणून काहीतरी वेगळा वेगळा.
हम्म तर टोप घेतलाय, याच्यामध्ये मी हा गुळ टाकते. याच्यामध्ये गुळ टाकून घेतलाय. आता हा कप आहे ना, असे दोन कप मी पाणी टाकते याच्यात. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं, जवळ गुळ वितलत नाही नीट तवसर पाक बनवून घ्यायचं आपल्याला गुळाचं. तर काय तिथं गुलाचं पाणी बनवून रेडी झालेलं आहे. फक्त थोडासा जे राहिले ना ते पण वितलल, जेव्हा आपण मिक्स करू ना तर सगळं आस्ते आस्ते वितलल. तर असं जाड जाड करेल, बाकी वितरलं ऑलमोस्ट. आणि इथे मी घेतलं ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, इलायचीचे पूड आहे आणि ही बडीशॉप आहे, तिला मी ठेचून घेतले. मी मोठा टोप घेतले, याच्यामध्ये मी टाकते गव्हाचा पीठ, थोडासा मैदा, तुम्ही रवा पण टाकू शकता, मी मैदा टाकला जरासा. तर काही जण फक्त मैद्याचं बनवतात, मैदा आणि रवा. मी इथं गव्हाचा पीठ घेतला आपल्यावर. थोडासा मीठ टाकते, एकदम थोडीशी हळद कलरसाठी. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो गुलाचा पाणी रेडी केला त्यांना येऊ टाकते याच्यात थोडं थोडं करून.
आणि मिक्स करून घेतो. याच्यामध्ये ना मी आता थोडंसं दूध आहे तो टाकेल. तुम्ही नारळाचं दूध पण टाकू शकता. मी आवडा टाकतो. आता त्याला मिक्स करून घेतो. तरी माझं मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये ना हे सगळं टाकतोय मी आणि परत एकदा मिक्स करून घेते. तर काही सगळं टाकून मी मिक्स करून घेतले. बघा पातळ पातळच ठेवायचं जरासं बॅटर. आता ढाकून थोडा वेळ सेट करत ठेवतो, नंतर मग त्याला फ्राय करेन. आणि इथं मम्मीचा बिड्डा भात पण रेडी झालेला आहे. बघा असं वाटतंय. नेक्स्ट टाइम दाखवेल याची रेसिपी परत कधीतरी. तर सगळ्यांना खाऊ दे, मग सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊ मग बनवेन. तर गाईज आपला बॅटर बनवून रेडी झालेला आहे आणि हा तवा घेतली मी, गरम झाले, गॅस चालू आहे म्हणून. आता याच्यात आपण तेल टाकू आणि मग ते फ्राय करायला घेऊ. तेल जरा जास्त टाकायचं आपल्याला. तर तेल गरम होऊ दे, याच्यामध्ये आपण टाक. इथं आपला बॅटर पण नीट रेडी झालं, मला दिसत नसेल असं, तर मी परत एकदा दाखवते. हे बघा, आणि हा वाला चम्मच घेतला, मग आपण याच्यात असं टाकू थोडंसं पसरू. बघू आता कसं लागतं. मी पण पहिल्यांदाच बनवतोय हा. कुछ नया ट्राय करना चाहिए. मी याच्यात टाकला आणि मी व्हिडिओ चालू करायला विसरली. बाबा मला पलटी मारू दे, मी पण दाखवतो नंतर डिटेलमध्ये परत. भजीच वाटतंय. शिजू दे तिथून, पलटी मारते नंतर परत दाखवतो कसे टाकले मी. त्याला मी पलटी मारून घेते. ओ भाई तेल उडशी, गोड गोड वास येते. हे बघा फ्राय होते मस्त.
एक छोटा एक मोठा टाकला तर मी एकदाच असं जरा मोठं मोठं टाकतो, आता मग छोटं छोटं बघतो. आता हा काढतो मी ह्याच्यात, असं नाही दिसणार तुम्हाला, म्हणून थांबा. मला पहिले याच्यात टाकू दे परत. छोटासा काढते देवासाठी, त्याला शिजू दे, मग उलटी पुलटी करते. त्याला पलटी मारून घेते मी. आता हे काढून घेते मी आणि नंतर तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवतो कसं केलंय ते. मग बाकी करून घेते डायरेक्ट. हे बघा, तर मी हा एक थोडासा मोठाच टाकलाय, तुम्ही छोटे छोटे टाकू शकता तुम्ही. तर मी देवाला पण दाखवून घेतो. तर ठेवतो ना, पाणी सोडतो. इथे रेडी होतोय आपला असते असते, थोडासा बाकी आहे, बनवतो हे राहिलेलं, मग खालती जाऊन पण देते. ते मी चालले खालती घेऊन, पोरांचा दरवाजा बंद, दरवाजा ठोकायला लागला. तर गाईज आपले मालपोहे बनवून रेडी झालेले आहेत. कसं वाटतं ना सांगा. गाईज हे मालपोहे मी आता आत्याला देतो. आत्या आली आमची, खाणं सांगा काय.
हम्म, दे. खाऊन सांगू का?
हा
मस्त छान केलंय.
मस्त लागतं. ही मोठी आत्या आमची, बारकी आत्याला त्या दिवशी बघले असेल, त्या दिवशी आलती.
एक नंबर, एक नंबर. जेवण पण आमच्या अमिषा छान करते. मस्त चिकन मटन काय पाहिजे त्या खुर्च्या बिर्च्या.
सगळं
हे मस्त करतो तू, म्हणजे आमची तर सांगत नो.
तुमचं बघता का ब्लॉग?
मग मला तुमची पोर मस्त करतो बोल.
बघून मस्त आले बघ, मस्त केल्या.
दुपारी केलते.
दुपारी बघ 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 बनवून.
तर गाईज आता वाजले संध्याकाळचं साडे नाही सॉरी आठ वाजायला आलं. मी जेवायला केली चपाती आणि फिकी मुगाची डाळ. रेसिपी नाही टाकली म्हणजे की फिकी मुगाची डाळची काय टाकू रेसिपी, पण चपातीत नॉर्मलच आहे म्हणून दुपारी मालपोहा केलं तर त्याचीच रेसिपी टाकली आणि आता नाही टाकली. आता फक्त आम्ही तिघंच आहेत घरी, मी, दादा, बहिणी. मम्मी गेले पूजेला आदायला आणि पप्पा बाहेर आहे, बारका दादा पण बाहेरच आहे. म्हणून बघू नंतर पुढं काय केलं तर. घरात कोणच नाही, सगळी दोन ठिकाणी पूजा आहे, घनसोलीला पूजा आहे आणि एक आदईला पूजा आहे. दोन्ही ठिकाणी गेला ना सगळी घरातली. म्हणून पुढं काय कोण आला तर दाखवीन ब्लॉगमध्ये, नाही तर मग इथंच एंड करायला लागेल ब्लॉग. तर कंटिन्यू बघत राहा. मी इथं डाळ शिजत ठेवलेली, आता वाफ काढते कुकर. झाले फक्त खोबरं आणि पीठ मीठ ते टाकायचं आणि चपात्या इथं बनवून ठेवल्या. कोण वहिनीने बनवल्या चपात्या. वहिनी मगाशी झाली संध्याकाळी घरशी. सिटीची निघली हवा. आता याला सगळं टाकतात. बघू अशी केली डाळ मुगाची. पनीरची भाजी करायची होती पण पनीर आणायलाच कोण नव्हतं. दादा त्यांना सांगितलं पण त्यांना टाईम झाला यायला, म्हणजे बारका दादा गॅरेज वगैरे त्याला यायला टाईम होईल म्हणून हीच केली.
जाऊ दे चल पाहिजे चल.
चला गाईस, चाललो आता मॅगडीला.
काय होतं आम्ही चाललो मॅगडीला रात्रीच्या वाजून अकरा.
तर गाईस, आता मॅगडीला पोहोचलोय बघा.
दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर मॅगडी आमच्या घराच्या. रात्रीच्या अकरा वाजता आम्ही आलो मॅगडीला. कारण की
दादा पाठशी येत आहे
दादा पाचशे येते म्हणजे त्याला.
गाडी घेऊन,
हा.
आम्ही स्कूटीवाल्या.
तर काय जात आलो मॅगडीला आणि मामाचा पोऱ्या पण आले आमचे. Nahush घेतले इथं काय प्राइस आम्ही ऑर्डर केले.
M two seven nine four one.
Guys Nahushla घेतले एवढा तरी पण बोलते मला चिली फ्राईज घ्यायची का?
आता आता बोलू का का
नको बोलू पण घेतले ना.
आता बोलले बघ.
सध्या आपण उद्या ऐक.
ए, ई ऐक, ई इथं खायला घेतल्या सिद्धेश्वर.
हा
हा, मग घरी यायला
काय तुझं पोट आहे का काय? ऐक मी काय बोलतो मी काय बोलतो आज गुरुवार आहे, आज आपण खायला.
ठीक आहे, घे ब असं पैसे कसं
उद्या शुक्रवारी मच्छी असेल, उद्या खायचं नाही घरी, उद्या घरी खायचं आणि परवा शनिवारी परत येऊ आपण रात्री.
ब्लॉक बंद, ब्लॉक बंद.
तर मित्रांनो, आता ऑर्डर वगैरे आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
या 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 लवकर घेऊन या, लवकर घेऊन या, लवकर घेऊन या. जा स्ट्रॉ घेऊन ये जा. कुठे गेलता?
चम्मच एकच आहे.
तर मित्रांनो इथं बघू शकता आता ऑर्डर वगैरे आमची आलेली आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला We Bhagat या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ तुम्ही We Bhagatच्या जर बघत असणार तर व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो कमेंटमध्ये ना नक्कीच सांगत जा तिला अमिषा भगतला, कारण काय होतं तुम्ही जेव्हा तिला सांगता ना कमेंट बॉक्समध्ये त्याच्याने तिचा कॉन्फिडन्स अजून वाढतो आणि व्हिडिओ बनवायला तिला मोटिवेशन मिळतो. सो नक्कीच तुम्ही फॉलो करत जा. हे बघा.
आम्ही हे सगळा मागवले. हा बघा, ही बसला नाही तो. मी मागवले मॅक्स स्पायसी पनीर, कारण की आज गुरुवार आहे. कोक आणि फ्राईज. याने Nahushने पार्सल घेतलाय. दादाने मागवले कोल्ड कॉफी आणि Nahushने चिली फ्राईज. हा, रात्रीचा अकरा वाजले. Nahush, आपल्याला काय घेणार देणार नाही
उद्या पेपर आहे.
याला तर काहीच घेणार नाही, लाजच नाही. उद्या पेपर आहे. नाही मी टाकणार, मी टाकणार, मी टाकणार. उद्या पेपर आहे आणि लाज नाही. जाऊ दे. तर काय, आता आम्ही चाललो घरी. आमचा खाऊन बिऊन झाले. Nahush, तू कुठं चाललेस? गाडीमध्ये चाललेस तू? ही काय स्कूटी?
कुठे इथं? ए, आता आम्ही मॅगडिसन निघला गाईस.
आता तुम्हाला डिस्टन्स दाखवतो आमच्या गाडी.
डिस्टन्स दाखवतो आमच्या घराचा. चला
ही आमची गाडी.
काय ही बघू शकता ही गाडी आमची.
आमचा मामाचा पोऱ्या गाडी कुठे नेतोय?
कुठं नेतो आम्हाला ही बघा गाडी गाईस आमची. चला गाईस,
चला, तो येते मागून, कारण की आत्या घरी आहे, आत्याला घरीच जायचंय म्हणून तो आता येते.
हा आत्याला घरी असे.
आम्ही आधी स्कूटी घेऊन निघलो, नंतर तो आला पाठून, नाही तर मग गाडीनं चालू असतो.
पण आपण मेंटल आहेत.
का?
आपण स्कूटी घेतलीच का? आपण त्यासोबत गाडी नेऊ शकत होतो.
आपल्याला आपला जास्त जाऊ दे, चला.
डिप्पर मारतो यो. उजेड उजेड तिथे ब्लॉक साठी आम्हाला डिप्पर वर.
हा, आमची गाडी स्कूटीला लाईट नाही ना, म्हणून तो मागून उजेड देते.
गाईस पोचलो आम्ही घरी. आता पोचलो.
मध्ये बंद झाले, कारण की अलार्म वाजला माझा.
बैठक हॉल किंवा आमचा आणि दादा हे बघा इथे जरा बसलेला काम करत होतो त्याचा.
अलार्म वाजला. आणि दादा इथं आहे.
हॅलो गाईस, तर आता आम्ही घरी आलोय.
तर गाईज, आता आम्ही आलो घरी आणि समोरून आमची आत्या येते.
आणि बघा हीच चोकोली आता ही आहे, आता ही आहे.
ही नाही, ही नाही, ही नाही आत्या. आत्या चालले घरी. आता हे करते पण तिकडे काढला आम्ही. तर guys, आता ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye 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 bye.